शेतकरी मित्रांनो, जमीन निरोगी असली तर पीक हमखास चांगले आणि दर्जेदार होईल आणि उत्पादनसुद्धा वाढेल. त्यामुळेच जमिनीची पत वाढविण्याकरिता, सुपीकता वाढविण्याकरता आपण तिची मशागत करतो. पारंपरिक पद्धतीने सगळे पीक घेऊन झाल्यानंतर मे महिन्यात कडक ऊन तापताना आपण शेतीची मशागत करतो. कुणाकडे बैलजोडी असेल तर त्याच्या सहाय्याने किंवा मग ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत केली जाते. मशागत करीत असताना माती वरखाली होऊन मोठे मोठे ढेकळे फुटले गेले पाहिजे, जेणेकरून जमीन भुसभुशीत होईल. जमिनीचे तापणेही अत्यंत महत्त्वाचे असते, ज्यामुळे ऊन आत खालपर्यंत जाऊन जमिनीची बुरशी नष्ट होते. पिकांना नुकसान पोहोचविणाऱ्या विषाणूंचे कोश नष्ट होण्यास मदत होते. मशागतीमुळे हवा खेळती राहते. बऱ्याचदा आपण पाहिलं असेल किंवा नांगरटी करणाऱ्या ट्रॅक्टरच्या मागे बगळ्यांचे थवे आपल्याला दिसते, ते म्हणजे शेतकऱ्यांच्या मित्रांचेच काम करतात. नांगरटी करताना सुप्त विषाणूंचे कोश किंवा किडे यांना ते त्वरित नष्ट करतात. त्यामुळे हा आपल्याला ताबडतोब फायदा मिळतो. मशागतीमुळे जमिनीचा कडकपणा नाहीसा होऊन जमीन भुसभुशीत होते, तणकट साफ होते, तणांच्या बियांचा नायनाट होतो, जमिनीची सुपीकता वाढते, बियांची अंकुरण क्षमता वाढते आणि मशागत केल्यानंतर जरी काही बुरशींचे अवशेष राहिले असेल किंवा शत्रुकीटक सुप्तावस्थेत राहिले असेल तर पेरणी करताना किंवा केल्यानंतर जेव्हा आपण पिकांमध्ये खतांची मात्रा देतो त्यात FMC कंपनीचे फर्टेरा हे नक्की द्यावे, ज्यात क्लोरअँट्रिनिप्रॉल 0.4% ग्रॅन्युल स्वरूपात आहे. हे कोणत्याही खतासोबत आपण देऊ शकतो. याचा डोस एकरी 3 ते 4 किलो एवढा तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला हे नाही आढळले तर अदामा कंपनीचे बॅरोज हे मागावे. यात cartap hydrochloride 7.5% plus emamectin benzoate 0.25% granule स्वरूपात आपल्याला मिळतो. किंवा माझ्या मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता शेतीची मशागत कशी करावी, त्यामध्येही मी काही स्वस्त प्रॉडक्ट दाखविले आहे. आता यामुळे होईल काय, तर पिकांमध्ये मुळकूज हा जो प्रकार आहे, जो जमिनीच्या आतमध्ये असलेल्या बुरशींमुळे किंवा सुप्त किटाणूंमुळे होतो, तो प्रकार होणार नाही, ज्यामुळे तुमचा पीक लावल्यानंतरचा फवारणीचा किंवा ड्रिंचिंगचा खर्च वाचवेल, पीक निरोगी आणि सुदृढ राहील, मुळांची वाढ चांगली होईल, जमिनीतील रोग नष्ट होण्यास मदत मिळेल. मशागत करताना मोठे मोठे ढेकळे फोडून बारीक करणे, जमीन एकसारखी करणे, समतल करणे, संपूर्ण तणकट एकत्र करून त्याला शेतातच जाळणे हे नक्की करावे आणि मशागत करीत असताना आपण स्वतः हजर राहून व्यवस्थितपणे सर्व काम करून घेणे हे अतिशय महत्त्वाचे असते. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय जवान, जय किसान.